तर चला, फायनली छान अशी वैभवी तयार झालेली आहे आणि तिचा हा छानसा लुक. थांबा जरा, इकडे उभी राहा, म्हणजे नाही तर तिथेच उभी राहा. तर बघा किती. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यासोबत स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे. आहो जेवण करून ड्युटीवर गेलेले आहेत. आज आशुताई घरीच आहेत. आज त्या उठल्या नाही आहेत, त्याच्यामुळे आज त्यांचं कॉलेज बुडलं आणि <laughs> दांडी पडली. तर महत्त्वाचं असं म्हणजे आता काम तर आवरलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आवरून, अरे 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 अरे, दूध सांडले, शाळेत मांजर आले होते. दाखवते तुम्हाला मी. हे दूध बाजूला तव्यामध्ये दूध सांडलेलं आहे आणि हे झाकण होतं दुधावर, तर हे असं पडलेलं इथे आणि हे दूध सांडलेलं आहे. तर नक्कीच दुसरं मांजर आलेलं असणार आहे. तर असं आता ते दूध मी डिशमध्ये ओतून ठेवते. आणि ते कार्टून बघा, पाणी प्यायला आल्यावर स्वच्छ पाणी लागतं, ताजं पाणी लागतं. तर चला, आज पुन्हा जायचं आहे ट्रीटमेंटसाठी दाढीच्या आणि आज सेकंड राऊंड आहे. आता बघूयात आज काय ट्रीट करतात ते आणि त्या पद्धतीत. आणि जाम दुखतं ते, जशी भूल उतरेल ना त्यानंतर ते खूप हे होतं. गोळ्या असल्या तरी पण थोडंसं फरकच पडतो नाही का. आणि तर असो, चला हे आवरते. मम्मी गेले अनवडीला आणि ती आज येणार आहे. तर आता बघूयात, म्हणजे भाऊ, मावस भाऊ, तात्या म्हणतो आम्ही त्याला, तर तात्या कधी तिला सोडतो आणि मग आल्यानंतर मग संध्याकाळी ती आज खानापूरला जाईल, प्रथमेश येईल तिला घ्यायला. आणि मी पण संध्याकाळचीच माझी अपॉइंटमेंट आहे 4ची, तर मी पण 3:30 3:45च्या दरम्यान वाईला निघेन. त्याआधी एक मेकअप आहे संक्रांतीचा शूटचं, तर आधीचा तर तुम्ही पाहिलाच आहे, तर तो कसा झाला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आजचाही बघूयात आता कसा होतोय ते. अजून तर ती काय आली नाही, 10:30 वाजता सांगितलेलं येते म्हणून, आता 10:30 होऊन गेलेत तरी अजून आलेली नाही आहे. तर बघूयात, आली तर तिचं करून घ्यायचं आणि मग वाईला निघायचं असं. तर तोपर्यंत जे बाकीचं काम आहे तर ते आवरून घेते. तर मंडळी, मस्त असा काला केलेला आहे. तुम्ही म्हणाल काय केलं आहे, दाढेमुळे खायला येत नाही म्हणून भाकरीचा काला केलेला आहे, वांग्याचं कालवण, कोबीची भाजी आणि सोबतच तोंडी लावायला घेतलेलं आहे लोणचं. आणि मस्त असं हे माझं ताट तयार आहे. तर या मंडळी जेवण करायला. आणि आशाताईंची आत्ताच मॉर्निंग झालेली आहे, आज लवकर झालेली आहे. पडेल अगं पडेल.
आशुताई, गुड मॉर्निंग. हो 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 हो. तर चला या जेवण करायला. तर चला, फायनली छान अशी वैभवी तयार झालेली आहे आणि तिचा हा छानसा लुक. थांबा जरा, इकडे उभी राहा, म्हणजे नाही तर तिथेच उभी राहा. तर बघा किती सुंदर दिसते आणि हा लुक कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि मेकअप आवडल्यास मेकअपसाठी एक छानसं लाईक नक्कीच करा. चला, फायनली तिचा मेकअप आत्ता झालेला आहे. आली ती जवळजवळ 2, 2:15ला आणि आत्ता 4:30ला तिचा मेकअप झालेला आहे कंप्लीट. पूर्ण हेअरस्टाईल आणि मेकअप, सारी ड्रेपिंगची गरज नव्हती कारण स्टिच्ड होती नऊवारी ब्राह्मणी काष्टा, त्याच्यामुळे ते पटकन लगेच होऊन गेलं. आणि आता ती गेली आहे फोटोशूटसाठी आणि आता मी सुद्धा म्हणजे आवरते, आवरलं म्हणजे थोडंसं राहिलं आहे आणि जाते, कारण आता 4:30 वाजलेत. 5पर्यंत पोहोचून जाते आणि मग माझी जी ट्रीटमेंट आहे ती कंप्लीट करते आणि येते पुन्हा घरी. तर चला, निघते आहे आता वाईला. आली आहे घरी. एवढी शांतता. स्नो कुठे गेला आशू? स्नो कुठे? आजीबाई, आजीबाई गेल्या. बाई, पसारा सगळा काढून ठेवलाय. बाई, मुंबईला जायची तयारी आहे बरं काही. कोणती? हां, तर आले आहे घरी. वाजले आहेत 8, 8 वाजून गेलेले आहेत. लेट झालं थोडंसं. आज फक्त औषध हे केलं आणि सिमेंट भरलं आणि पुन्हा मग नेक्स्ट गुरुवारी बोलवलं आणि त्यावेळेस मग म्हणजे ते सिमेंट पुन्हा काढणार आणि मग पुढची प्रोसेस होईल रूट कनालची. तर आता बघूयात कसं असेल, काय असेल ते. ते असं जायचं म्हटलं कीच नाही का असं अंगावर काटा येतो आणि ते दाताचं म्हटलं की खूप डेंजर यार. तर आता एक तासभर तर काही खायचं नाही प्यायचं नाही सांगितलं होतं. आता ते एक तास होऊन गेला. आता जाम भूक लागली. आता बघायचं आशुताईंनी काय बनवलं आहे का. हॅलो वैष्णवी, काय करतेस?
अभ्यास.
बाई, <laughs> नक्की कसला अभ्यास करतेस? मोबाईल पण आहे, लॅपटॉप पण आहे.
कोड करायचं चाललंय, कोड.
कोड करायचं चाललंय. जेवली?
हो.
हा. ताय ग, इकडे ये की ताय ग.
बघू मॅडम मुंबईला जाणार आहेत म्हणून काय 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 तयारी चालू आहे.
नाकावर लाल लाल कसं काय झालंय?
बास झाला आता.
हो, आता मी मॉइश्चरायझर लावणार आहे बाई पहिलं.
पहिलं मॉइश्चरायझर लाव.
हो. अरे मम्मी, धुणार आहे मी आता पहिले फेस वॉश न थोबाड. येस.
थोबाड धुतीस तू?
हो.
बर, धु धु. त्यांचं चाललंय काय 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 काय. मला लागली भूक. मी आता मस्तपैकी भात घेते खायला. स्नो कुठे गेला ग? हा, भारी. बाहेर आलं की थंडी वाजते. फुलं किती छान आलेत नाही का? चला थोडंसं जेवते आणि मग पुन्हा गप्पा मारू.
डोक्यात पाणी घातलं तिने.
नेऊन दे की वाईस मला.
गप्पे, जेवू देत मला सुखानं.
असे मला तर नाही ना काय आणलं सांगितलं नाही.
गवत आहे वास मला.
पैसे पाठवायचे, ज्याला जे पाहिजे त्यांना पैसे पाठवायचे. मला मोजून तिकटी पुरता पैसे भेटले, जायचं आणि यायचं.
बरं ड्रेस घ्यायचा आहे मला.
ए, 250 रुपये तिकीटला जायला लागते, ते यायला लागते.
250 जायला आणि 250 यायला.
500 रुपये.
मला नको वय.
बरं देते, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले देते ते.
हा, तवाच मी आणणार.
तर तो तू माघारी येणार.
तवर नाही आणणार.
नाही नाही, आणायचंच गप.
काय नाही.
आणायचंच गप.
हम्म.
बाळा कट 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 कुट कुट किट कट कट.
हा. Cut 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 कुट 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 कट. नीट चाल.
नेटच चालेना रे. तर मंडळी चला, छान असं जेवण झालेलं आहे आणि थोडंसं मुलांसोबत गप्पा गोष्टी झालेल्या आहेत. आशुताई उद्या जाणार आहेत मुंबईला, त्याच्यामुळे मग त्यांची ती तयारी चालू होती आणि तिचं चाललेलं सगळं साहित्य वगैरे तिने वर काढून ठेवलं होतं, तुम्ही पाहिलंच आहे. आणि खूप एक्सायटेड आहे मुंबईला जाण्यासाठी. सुट्टी आहे, एक 4-8 दिवस राहून येईल सुरभीजवळ. आणि पिल्लू तर आहेच तिला करमणुकीसाठी, मग एकटी जाणार आहे, उद्या जाईल. आणि मस्त आता आवरलेलं आहे. मम्मी गेली आहे आज खानापूरला. तिने काय केलं की मी वाईला गेल्यानंतर चैतन्याला सांगितलं की आईने तुला मला सोडायला सांगितलं आहे, म्हणजे चैतन्याने तिला सोडून यायचं आहे असं सांगितलं आणि त्याला घेऊन गेली सोडायसाठी. तिला जास्त दिवस राहवतच नाही, तिला म्हणजे काय माहिती का नको वाटतं, लगेच लेकाच्या घरी तिला पळायचं असतं.
आणि ती आज गेले. तर असो, उद्या मी आता कॉल करते आणि बोलते तिच्याशी, थोडंसं रागवते की का लगेच गेली म्हणून. <laughs> कारण मी तिला म्हटलेलं की थांब म्हणून, आता शिवांशचा बड्डे आलेलाच आहे आणि म्हटलं मग त्यावेळेसच म्हणजे बरोबर जायला येईल, पण तिने ऐकलं नाही आणि गेली असं. तर असं अशा पद्धतीने आजचा हा दिवस पूर्ण गेलेला आहे आणि वाईलाही जाऊन आलेली आहे. तर आता वाजले आहेत 11:45, म्हणजेच आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच आपला हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.